हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा, स्वतःही जगा आणि दुसऱ्यालाही जगू द्या. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर दोन दिवस झाले माझे व्हिडिओ नाही आले होते, त्याचं कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग दोन दिवस व्हिडिओ नाही येण्याचं कारण होतं मी शिफ्ट झालेली आहे दुसरीकडे. आता रूम दाखवेल नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ खूप एक महत्त्वाच्या विषयावर होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघत राहा. तर टायटल थंबनेल तुम्ही बघितलेलंच आहे, कोणता विषय आहे त्याच विषयावर आपण बोलणार आहे. तर माधुरीताई मला जबर ओरडल्यात. सुरुवात अशी झाली होती की मी रूम खूप ठिकाणी बघत होती आणि त्याच्यानंतर मला पाहिजे तशी रूम पण भेटत नव्हती आणि पाहिजे तिथं रूम पण भेटत नव्हती आणि थोड्याशा काही गोष्टी होत्या ज्याचा प्रॉब्लेम होतं, त्याच्यामुळे पण रूम भेटत नव्हती. मग ते सगळं मी माधुरीताईला शेअर केलं. माधुरीताईला सांगितलं, म्हणलं असा असा विषय आहे, काय करू मला कळना. एक तर एकट्या बाईला रूम देत नाही आणि असं काही असल्यावर रूम देत नाही. म्हणजे जे आहे ते खरं खरं सांगून केलेली कुठेही योग्य राहील असं मला वाटलं यावेळेस. कारण काही काही लोकांनी उगाच नाही का घरावर येऊन मारण्याच्या धमक्या देतात लोकं, काय काय करतात, यांना असं वाटतं हिच्या पाठीमागं कोण नाही म्हणून आपण काही करू. पण या लोकांना मला एक विचार येतो, कायद्याची जरीशी असं थोडीशी तरी का भीती वाटत नसणार बरं? कायदा हे डायरेक्ट हातात घेतात, कोणाला घरावर चढून मारहाण करतील, कोणाला घरात घुसून मारण्याच्या धमक्या देतील, काय काय करतात हे लोकं. त्याच्यामुळे ती रूम मला याच्यामुळे सोडावं लागली, कारण काही लोकं घरावर चढून आले होते आणि ती रूम सगळ्यांनाच माहिती झाली होती त्याच्यामुळे. आणि रूम माहिती होणं मोठी गोष्ट नाही आहे, पण काही अर्धवट डोक्याचे लोकं राहतात जे घरापर्यंत येतात, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे यार, राळ्यातच नाही पडायचं. कारण मला एकदम प्लेन सुखाचं चांगलं आयुष्य जगायचं आहे, मला कोणाच्या लेण्यादेण्यात राहायचं नाही. जे काही आहे ते फक्त मी माझ्याबद्दल स्वतःबद्दल सांगते. मी छान छान व्हिडिओ बनवते, त्या व्हिडिओमधून काहीतरी मोटिवेट होता येईल असे व्हिडिओ असतात माझे. पण काही लोकं आहेत ना निगेटिव्ह असतात, ते फक्त निगेटिव्हच घेतात, पॉझिटिव्ह त्यांना घेताच येत नाही. त्याच्यामध्ये माझी चुकी नाही. माणसामध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह हे दोन्ही गुण असतात, मग आपण ते कोणतं बघायचं हे आपल्यावर डिपेंड असते, बरोबर ना? तर चला, माझे व्हिडिओ बघून ज्या बाया बिघडत असतील त्यांनी दूर राहा माझ्यापासून, काही गरज नाही आहे. कारण प्रत्येकाला आपली आपली अक्कल आहे, कसं जगायचं कसं वागायचं हे प्रत्येक आपल्यावर डिपेंड असते. कोणी चुकीच्या मार्गाला चाललंय म्हणून आपण बी त्याच मार्गाला जायचं असं नसतं ना. तर चला, महत्त्वाचा विषय, मी रूमा बघत होती, रूमा मला भेटत नव्हत्या, खूप प्रॉब्लेम आला रूमा बघायला. एवढ्या दोन दिवसात तर बापरे एवढी जाम झाली होती मी, कारण मी तारीख देऊन ठेवलेली होती पुढच्या मालकाला का मला या तारखेला रूम खाली करायची आहे, पण आता रूम पण नाही आणि मग खाली करून जाणार कुठं, बरेच प्रश्न आलेत मला. मग माधुरीताईला सगळं सांगितलं, म्हणलं असा असा विषय आहे. मी खूप म्हणजे एकदम कंटाळून गेली होती. माधुरीताईने एकदम चांगला याच्यावर तोडगा काढला. माधुरीताई मला म्हणले, मी तुला रूम देईल, पण मी जसं म्हणाल तसं तुला ऐकावं लागेल. म्हणलं ठीक आहे, नो प्रॉब्लेम. मग आत्ता ज्या रूममध्ये आहे ते माधुरीताईच्या मैत्रिणीची रूम आहे, त्यामुळे मला इथं कशाचीही भीती नाही, एकदम सेफ आहे मी. आणि माधुरीताईने मला रूम देताना एक अट ठेवली, ठीक आहे, ते पण त्यांच्या जागेवर योग्य आहेत. आणि त्यांनी मला म्हणजे एवढं सगळं होऊनसुद्धा मला साथ दिली. किती लोकं माझ्या विरोधात गेले, किती लोकांनी मला खाली खाली पाडण्याचा प्रयत्न केला, किती लोकांनी ट्रोल केलं, किती लोकांनी नको ते खोटे आरोप लावलेत माझ्यावर, तरीसुद्धा माधुरीताई डगमगल्या नाही. मग मी त्यांना एकच वचन दिला होता, ताई तुम्ही जे म्हणाल ते तुमच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही, कारण आज मी जिवंत असेल ना तर माधुरीताईमुळे, त्यांच्यामुळे मला एक प्रकारे जीवनदान मिळालेलं आहे. कारण त्या दिवशी मी एवढ्या टेन्शनमध्ये होती की मला समजून सांगणारंसुद्धा कोणी नव्हतं. तर माधुरीताईंनी मला सांगितलं, मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने चालशील तर तुझं कल्याण करून देईल मी. त्यामुळे म्हणलं ठीक आहे, तुम्ही म्हणणार तसं. त्याच्यानंतर माधुरीताईंनी मला एक अट ठेवली, सर्वात अगोदर तू किरणला दूर कर तुझ्यापासून, कायमचं नाही बरं का, कारण खूप लोकांची जळती आमच्यावर असं. तर सर्वात अगोदर तू किरणला तुझ्यापासून दूर कर, म्हणजेच तू ज्या रूममध्ये मी तुला आता शिफ्ट करून देणार ती रूम आहे माझ्या मैत्रिणीची. चुकीच्या पद्धतीने राहू नको, योग्य पद्धतीने राहा, तुझा डिवोर्स करून द्यायची जिम्मेदारी माझी. ज्यावेळेस तुझा डिवोर्स होईल त्यावेळेस मी स्वतः तुझं लग्न लावून देईल. तुला जर वाटलं योग्य किरणसोबत नाही तर तुला एकटं जरी आयुष्य काढू काढायचं असेल तरी माझा पूर्णपणे सपोर्ट आहे, असं मला माधुरीताईंनी सांगितलं. मग एवढी हिंमत आली मला, बस म्हणलं आता मला कशाची गरज नाही. त्यामुळं माधुरीताईचं ऐकून मी ही रूम घेतली. रूम तुम्हाला दाखवेल नंतरच. तर आता मला जॉबचं बघायचं आहे, पण त्या अगोदर मी जे लोकं माझे जुन्या चॅनलवर व्हिडिओ बघत असतील त्यांना आठवत असेल, मी खूप वेळेस तोंडातून काढलं होतं की मला पारायण करायचं आहे, करायचं आहे, करायचं आहे, पण माझ्याकडून ते शक्यच झालं नाही किंवा काही ना काही अडथळे आले, काही ना काही प्रॉब्लेम आले, त्याच्यामुळे ते शक्य झालं नाही. पण आत्ता मनाशी अशी जि जिद्द ठरवलेली आहे, काहीही झालं तरी चालेल पण पारायण कंप्लीट करायचं. होऊ शकतं, ते म्हणतात ना, आपण जी गोष्ट देवाबद्दल बोलतो, देवाला आपल्या आपण कोणत्या गोष्टीचं एकदा माणसाला केलेला प्रॉमिस तोडलं त्याच्यात काही नाही, पण देवाला केलेला प्रॉमिस तोडलं की देव बरोबर आपला <clears throat> बरोबर मार्ग दाखवतो. त्याच्यामुळे म्हणलं पारायणचं नाव तोंडातून काढलं होता, ते केलं नाही. मीच विचार करत बसली होती, असं होऊ शकतं ना की पारायणचं नाव तोंडातून काढलं ते केलं नाही, त्याच्यामुळे हे दिवस मला किंवा जे काही माझ्यावर खोटे आरोप लावले जाते, जो काही मला त्रास होतो आहे त्याच्यामुळे होत असेल. तर त्याच्यामुळे म्हणलं चला सर्वात अगोदर रूम पण छान भेटलेली आहे एकदम, आणि माधुरीताईच्या सपोर्टला आहे, त्यामुळे मला अजिबात कशाचं टेन्शन नाही. आणि लोकांना, जे लोकं मला असं घरावर येऊन घरात घुसून मारायच्या धमक्या देतात ना, त्यांना एकच सांगणे, तुम्हाला कायदा दिलेला आहे, कायद्याने जा, काय करायचं ते करा, मी पण कायदेशीर येणार, त्याला मी कधी खंबीर आहे. पण तुम्ही लोकं असं नाही का एखाद्याच्या मागं पुढं कोणी नाही आहे म्हणून त्यांना घरात घुसून मारणार आणि घरावर चढून येणार, असल्या धमक्या देताना हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. त्याच्यामुळं आता मला इथं कशाची भीती नाही आहे, खूप म्हणजे चांगले लोक आहेत सपोर्टला. तर आता लवकरात लवकर मी पारायण करणार आहे. एकदा पारायण झालं की मी जॉबचं बघते, जॉब पण एका ठिकाणी मिळालेला आहे, तर आपल्या जॉबला जायचं. नॉर्मल व्हिडिओ हे जाणार माझे. हे बघा कलर केलेलं आहे मी, केस खूप जण म्हणायचे खूप पांढरे दिसतात केस, कसे दिसतात आता. तर चला तो विषय सोडा. पारायण झालं की मी लगेच जॉब जॉईन करणार आहे. जॉबला पेमेंट कमी आहे सध्या, पण मग असो, जेवढं आहे तेवढं. त्याच्यानंतर थोडाफार किरणचा सपोर्ट असणार. पण महत्त्वाची अजून एक गोष्ट तुम्हाला शेअर करायची होती. पण माधुरीताईंनी मला हे पण सांगितलं की किरणचा तू जास्त कोणत्याही बाबतीत सपोर्ट पण घेऊ नको, त्याला होईल तेवढं दूरच ठेव, कारण सगळ्यांचं टार्गेट त्याच्यावरूनच चाललेलं आहे की हिने नवरा सोडला परक्या माणसासोबत, काय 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 बोलतात बापा. तर असो ज्याचं त्याला माहिती असते. पण माधुरीताई एकच म्हणले, तू त्याचा सपोर्ट बी घेऊ नको, काय नको, काय असेल मला सांग, मी पुरवते. मग मला थोडंसं वाईट वाटलं, पण आता काय पर्याय नाही. एकतर ऑलरेडी मला माझ्या तिकडच्या लोकांनी पूर्णपणे लुटून घेतलेलं आहे, त्यामुळं माझ्याजवळ पैसे नव्हते. खूप प्रॉब्लेम म्हणजे खूप अडचणी होती. मी रूम पण शिफ्ट करायची, कसं काय करायचं, मी म्हणजे पूर्णपणे एकदम असं डोकं बंद पडलेलं होतं. मग रूम शिफ्ट करून घेतली आणि आता मला जॉब पण नाही. चांगले व्हिडिओ बनवते तर हे लोकं मला येऊन ट्रोल करतात, वाईट बोलतात, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायची इच्छा होत नाही. तर सॉरी, कोणतरी आलं होतं. तर विषय असा आहे की यूट्यूब पेमेंटचा काही विषयच नाही आहे. त्यामुळं माधुरीताईला तर मी स्वतःहून मदत मागितली नाही किंवा त्यांना काहीच बोलली नाही की मला पैशाची मदत करा किंवा पैसे वगैरे द्या म्हणून. तर त्यांनी स्वतःहून बोलले मला, मुलासाठी काय लागते, त्याला काही दवाखाना वगैरे आहे का मला सांग, किराणा वगैरे आहे का घरात मला सांग, असं बोलून त्यांनी मला स्वतः म्हणजे मदत केलेली आहे. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर इथं मी माधुरीताईंनी सांगितलं कोणाला सांगू नको किंवा मला काही मोठेपणाची गरज नाही आहे, पण वेळ आल्यावर मी त्यांचे म्हणजे जेव्हा माझे चांगले दिवस आज नाही उद्या चांगले दिवस येतीलच. माणसाचे काही वाईट दिवस नेहमीच बसून राहत नाही, बरोबर. तर जेव्हा माय म्हणजे जेव्हा मी जॉब करील, जॉबला जाईल, तेव्हा काही का असो ना, हजार हजार रुपये करून मी माधुरीताईचे देऊन देईल. तर माधुरीताईंनी स्वतः मला मदत केलेली आहे. त्यांनी किराणा वगैरे भरून दिला, त्यानंतर मयंकच्या दवाखान्यासाठी, शाळेसाठी थोडेफार पैसे दिलेत. तर अशा पद्धतीने माधुरीताईचा पण सपोर्ट आहे आणि मी लवकरच पारायण वगैरे करून जॉब जॉईन करणार आहे. ते एकदा जॉब लागलं की मग कोणाच्या लेण्यात नाही देण्यात नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट हे की खूप जणांना प्रश्न पडत असेल की मला म्हणजे एवढी ट्रोलिंग होत आहे, एवढे व्हिडिओ बनत आहेत, कोण वाईट बोलते, कोण काय बोलते, सगळे माझ्या विरोधात चाललेत, तर मी उत्तर का देत नाही त्यांना? तर त्यां त्याचं कारण एकच आहे, माधुरीताईंनी मला सांगून ठेवलेलं आहे, तू सगळ्यांना इग्नोर कर, दुर्लक्ष कर, कारण मला त्रास झालेला बघून माधुरीताईला त्रास होतोय. त्याच्यामुळे ते बोलतायत की तू इग्नोर कर, होईल तेवढं कोणाकडेच लक्ष देऊ नको, कोणाचेही व्हिडिओ बघू नको, यूट्यूबकडे तू लक्ष देऊ नको, होईल तेवढं तू तुझ्या कामाकडे फोकस कर, लक्ष दे. तुझा जर तुला व्हिडिओज बनवायचा आहे तर नॉर्मल व्हिडिओ बनव आणि सोडून दे. एक न नॉर्मल म्हणजे जसं एक तुझं डे डेली रुटीन दाखव, जास्त काही विषय मांडत बसू नको आणि कोणालाही रिप्लाय देऊ नको. जे काही करायचं आहे कायदेशीर कर, त्याच्यामध्ये माझा सपोर्ट आहे असं मला माधुरीताईंनी सांगितलं. त्याच्यामुळे मी कोणालाही रिप्लाय देत नाही आहे, नाहीतर मी माझ्या भाषेत बरोबर प्रत्येकाला उत्तर देऊ शकते. आणि कोण किती धुतल्या तांदळाचा आहे मला पण माहिती आहे, ठीक आहे. नावं दुसऱ्यांना त्यांनीच ठेवावे जे स्वतः स्वच्छ असे निर्मळ मनाचे असतील. कोणी सगळ्यांचं माहिती आहे, जो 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 व्यक्ती मला नाव ठेवतोय, जो जो माझ्यावर खोटे आरोप लावतोय, जो जो मला वाईट बोलतोय ना, सगळ्यांचं मला माहिती आहे की कोण किती पाण्यात आहे म्हणून. त्यामुळे मला काही घेणं देणं नाही, उत्तर पण त्यालाच द्यायचं असतं जो एकदम स्वच्छ मनाचा असेल, बरोबर. तर चला, बाकी रूम वगैरे म्हणजे सामान टाकलेलं आहे, अजून सगळे भांडे वगैरे घासून काढायचे आहेत, नंतर पारायणाला बसायचं आहे. तर अशा पद्धतीने माझं एकदम रुटीन म्हणजे लागलेलं आहे जेमतेम असं धरा, कारण माधुरीताईचा सपोर्ट असल्यामुळे आता कशाची भीती नाही, काय नाही. बघू आता सगळ्या गोष्टी कायद्यानेच केलेल्या या योग्य राहतील मला असं वाटतंय. तर जो येईल तो मला कायद्याच्या गोष्टी शिकवून जातो. मग माझं एकच म्हणणं आहे, हे लोक तरी किती कायद्याने चालतात, कायदा कायदा करतात ना, कायद्याच्या गोष्टी त्याच लोकांनी शिकवायच्या जे स्वतः कायदेशीर चालतात. आता जे लोक माझ्यावर आरोप लावत आहेत त्यांनी स्वतः असं कायदेशीर जावा, मग कळेल तुमच्याजवळ किती पुरावे आहेत, काय करू शकता, ते कायद्यानेच दाखवा, ठीक आहे. तर चला, ज्याचं कोण नसतं त्याचं देव असतं, म्हणून मला माझ्या जीवनामध्ये माधुरीताईला स्वामींनी पाठवलं असं समजून मी माझ्या नवीन आयुष्याला सुरुवात केलेली आहे. माझ्याकडून ज्या जुन्या चुका झाल्यात, म्हणजे अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवायचा, त्यांना जवळ करायचं, मनातल्या गोष्टी शेअर करायच्या, त्यांना सगळं आपलं मानून बसायचं, आणि ह्याच गोष्टीमुळे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत माझ्या आयुष्यात. आज जो काही त्रास होतोय अनोळखी लोकांना जवळ करून त्यांना सगळ्या गोष्टी शेअर केल्या त्याचाच त्रास होतोय, बस, बाकी काही नाही. बाकी मी माझ्या योग्य दिशेने चालत आहे. आता माझं एकच म्हणणं आहे, जगा आणि जगू द्या, स्वतःही सुखी राहा, दुसऱ्यालाही राहू द्या. आणि काय करायचं आहे, ज्याला त्याला आपले आपले अधिकार आहेत, त्या आपले आपले अधिकार हे प्रत्येकाला समजतात, त्याच्यामुळे ते त्यांच्या परीने करतील काय करायचं आहे ते. आणि जर कोणाला कोणाची मदतच करायची असेल तर बिनधास्त जा, मदत करा, पण एखाद्याला त्या धमक्या देऊन मी घरापर्यंत येईल ना, घरात घुसून मारेल आणि हे सगळं सोडून द्या. खरं कायदा कायदा करताना तर कायद्याने जा. आता मी पण कायदेशीर जाणार आहे, त्यामुळेच मी कोणाला उत्तर देत नाही आहे. सोशल मीडियावर एवढे माझ्याबद्दल व्हिडिओ पडत आहे, डेलीचा एक व्हिडिओ माझ्याबद्दल आहेच. तर सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे, कायदा कायदा करताय ना तर कायदेशीरच जा. यूट्यूब यूट्यूब खेळायची गरज नाही, माझ्या नावावर डॉलर कमवायची गरज नाही. कारण कितीही मला वाईट बोला, कितीही बदनाम करण्याचे मला प्रयत्न केले तरी मला माहिती, माझ्या देवाला माहिती, मी खरी आहे, मी योग्य आहे, मी माझ्या पद्धतीने व्यवस्थित चाललेली आहे. जर आम म्हणजे विषय येतो माझ्या नवऱ्याचा, तर जर आमची दोघांची जमतच नाही तर बळजबरी कोणी कोणासोबत राहू शकत नाही, बरोबर. आणि ते तो कायदेशीर जायला खंबीर आहे, मी पण कायदेशीर जायला खंबीर आहे, आम्ही दोघांनी म्युच्युअलमध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते आमचं आम्ही पाहून घेऊ. आणि जर कोणाला कोणाची मदत करायची असेल तर तुम्ही प्रत्यक्षात जा, तिथं मदत करा, काय असेल ते बघा, पण यूट्यूब यूट्यूब खेळू नका एवढंच सांगणार. माझ्या नावावर डॉलर छापायचे प्लीज बंद करा. बाकी माधुरीताईच्या पुढं जात नाही मी. माधुरीताईंनी मला जे सांगितलं आहे त्याच्यामुळे मी कोणालाही काही उत्तर देत नाही आहे, कोणालाही काही बोलत नाही आहे, कोणाबद्दलही काही समजा आता पुढचा व्यक्ती माझ्यावर व्हिडिओ बनवतो मग त्याला प्रतिउत्तर द्यायला पाहिजे ना, तर मी नाही देत आहे. त्याचं एकच कारण आहे, माधुरीताईंनी एकच सांगितलं, आपण कायदेशीर जाऊ, त्याच्यामुळे तू शांत राह, स्वतःला त्रास करून घेऊ नको, तू तुझ्या तुझ्या जॉबचं बघ, घर सांभाळ आणि तुझं ब-, भविष्य कसं चांगलं बनवायचं पुढं ही माझी जिम्मेदारी. त्याच्यामुळे मी खूप शांत आहे खरंच. आणि माधुरीताईसारख्या, अ, एवढ्या महान व्यक्ती मला भेटल्यात, त्याच्यामुळे देवाचे आभार. आणि खरंच स्वामींनी त्यांना माझ्या आयुष्यात पाठवलं म्हणून आज मी स्टेबल आहे किंवा ज्या काही गोष्टी माझ्या आयुष्यात आधी घडून गेले तेव्हा मी एकदम खचून गेली होती किंवा बऱ्याच गोष्टी, बरेच संकट आले होते माझ्या जीवनात, तेव्हा जर माधुरीताई भेटले असते ना तर आज ही वेळ आलीच नसती माझ्यावर. पण असो, ते ते काय म्हणतात, जे होते ते चांगल्यासाठी होते, जे झालंय ते चांगल्यासाठी झाले, जे होणार आहे ते पण चांगल्यासाठी होणार आहे. आणि माणसाचं आयुष्य एकदाच आहे, सगळ्यांना एकदाच मरायचं आहे. त्याच्यामुळे कोणी कोणाच्या मागं लागू नका, कोणी कोणाला त्रास देऊ नका. स्वतःही सुखाने जगा आणि दुसऱ्यालाही सुखाने जगू द्या. ओके, तर चला मग इथून पुढे डेली रुटीन चे व्हिडिओ मी दाखवणार तुम्हाला, रूम वगैरे दाखवणार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, comment, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. आणि मित्रांनो, आयुष्य हे एकदाच आहे बरं का, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.